छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात जोरात भुका लागल्या दादा तुम्हाला आता. छत्रपती शिवाजी महाराज की. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा येळकोट येळकोट. आज या बारामती मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुनेत्रा वहिनींच्या प्रचारार्थ प्रचाराच्या या सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. या ठिकाणी व्यासपीठावर विजय बापू शिवतारे, आमचे मित्र बाळासाहेब नाटा, बाबाराजे जाधवराव, दिगंबर दुर्गाडे सर, गणेश दादा जगताप, राहुल गायकवाड साहेब, उत्तमराव धुमाळ, निलेश जगताप, संतोष कोलते, सर्व जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी, माझ्या माता भगिनींनो, आज या कार्यक्रमाचं आयोजन आपण दोन दिवसापूर्वी जय मल्हार क्रांती संघटनेच्या या पदाधिकाऱ्यांना दिला आणि त्यामध्ये बऱ्यापैकी या ठिकाणी आपण जमा झाला. त्यामध्ये जास्त संख्या माता भगिनींची या ठिकाणी आहे. त्याबद्दल सर्वांनी आपल्या महिलांकरता टाळ्या वाजून त्या ठिकाणी आपण हे केलं पाहिजे, कारण आपल्या महिलांचं, आपल्या कुटुंबाचं हातावरती पोट आहे, तरी सुद्धा या ठिकाणी कामाला न जाता आपल्या महिला या ठिकाणी जास्त प्रमाणात उपस्थित झालेल्या आहेत. खऱ्या अर्थानं ही जे इलेक्शनची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये चालू आहे, त्यामध्ये बारामती मतदारसंघ हा जो आहे थोडा एक जास्तीत जास्त भांडणं या ठिकाणी चालू आहेत. म्हणजे कुटुंबातलेच दोन व्यक्ती आहेत, त्यामुळं या ठिकाणी थोडं विषय सगळ्या गोरगरीब जी जनता आहे ती संभ्रमात या ठिकाणी आहे. पण खऱ्या अर्थानं बाकीचं देशात काय चाललंय किंवा महाराष्ट्रात काय चाललंय याच्याशी आपल्याला काही जास्त बाकीचं हे करायचं नाही. आपण या ठिकाणी रामोशी बेडर बेरड समाज जो आहे, जय मल्हार क्रांती संघटना जी आहे, ही घटक पक्षामध्ये आज महायुतीच्या घटक पक्षामध्ये आहे. आपल्याला एवढं मोठं स्थान या ठिकाणी दिलेलं आहे आणि एवढं मोठं स्थान दिल्यानंतर आपल्याला कमीत कमी सोळा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे आहे आणि आपण ज्या ज्या ठिकाणी आपलं मतदान आहे त्या ठिकाणी आपण जातोय, सभा घेतोय, कोपरा सभा घेतोय, छोट्या मोठ्या सभा घेऊन त्या ठिकाणी आपल्या लोकांना त्या ठिकाणी जागृत करण्याचा प्रयत्न करतोय. खास करून या ठिकाणी माझ्या सर्व समाज बांधवांना मी सांगणार आहे की रामोशी बेडर बेरड समाज हा असा समाज आहे की ह्या समाजाने ह्या भारताकरता, ह्या महाराष्ट्राकरता सगळ्यात मोठं योगदान दिलेलं आहे. ह्या देशाकरता आमच्या समाजातले चाळीस ते बेचाळीस महापुरुष फासावरती गेलेले आहेत. स्वातंत्र्य काळानंतर ज्या जे सरकार आले त्या सरकारने सुद्धा आमच्या राजांना न्याय दिला नाही, आमच्या समाजाला न्याय दिला नाही. आणि स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष हा समाज एक ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये पडलेला, कुणालाही काही घेणं देणं नव्हतं. ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी झाले आणि ह्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले. त्या ठिकाणी रामोशी समाजाचा एक या येणाऱ्या पिढीकरता एक चांगला दिवस उगवला गेला. आणि ज्या मागण्या एवढ्या वर्ष आपले आपल्या बाकीच्या नेत्यांनी काँग्रेस सरकार समोर मांडल्या, आपल्याकरता कुणीही काही केलं नाही. आज आपल्याकरता आपल्या दारामध्ये मतदान मागण्याकरता हे काँग्रेस जे काँग्रेस आणि बाकीचे राष्ट्रवादीवाले जे आहेत त्या याच्यामध्ये पवार साहेबांच्या गटावाले आपल्या समोर येतात आणि आपल्याला सांगतात की इथून पाठीमागच्या काळामध्ये आपण काय केलं किंवा आपला समाज कसा पाठीमागे राहिला पाहिजे. पण त्या ठिकाणी मी या, या ठिकाणी आपल्याला सांगन की आपल्या समाजाचं सगळ्यात, आपला समाज असन किंवा बहुजन समाज सर्व असन, सगळ्यात मोठं वाटोळं जर कोणी केलं असन तर त्याला जबाबदार काँग्रेस सरकार आहे. त्यामुळं आपल्याला आज प-, आपली परिस्थिती काय आहे, गेल्या पंधरा वर्षापूर्वी, चौदा वर्षापूर्वी किंवा याच्यामध्ये आपण पाहिलं की आपली संघटना स्थापन झाली, आपण लोकांपर्यंत गेलो, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी झाले आणि त्या ठिकाणी देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या ह्या सर्व मागण्या, आपल्या मागण्या जेवढ्या होत्या, आपल्या मागण्या आपले राष्ट्रीय स्प-, जे म-, आद्य क्रांतीवीर आहेत त्यांना बरं महापुरुषाच्या यादीमध्ये घ्या, त्यांची सरकारी जयंती करा, त्यांचं राष्ट्रीय स्मारक बांधा, त्यांचा धडा आठवीच्या पुस्तकामध्ये येऊ द्या, त्यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ जे माझ्या माता भगिनींकरता, माझ्या तरुणांकरता व्हावं, ह्या सर्व मागण्या घेऊन ज्या स्वातंत्र्य काळानंतर आपण मागण्या मांडत होतो त्या मागण्या आता ह्या दहा वर्षामध्ये पूर्ण झाल्या. काय कारण आहे की स्वातंत्र्य काळाच्या आधीपासून आपण जे आपण केलेलं होतं त्याची कुणाला जाण राहिली नाही. आणि त्यानंतर ह्या भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब झाले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी झाले. त्याच्यानंतर आपली चांगली सुरुवात त्या ठिकाणी चालू झाली आणि आपण पाहिलं की आपल्याकरता हे सर्व मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. येणारा काळ आपल्याला खूप मोठा आणि खूप चांगला आहे. याच्यामध्ये मला या ठिकाणी एक सांगायचं की आता घटक पक्षामध्ये अजितदादांचं त्या ठिकाणी राष्ट्रवादी आली आणि ही जागा राष्ट्रवादीला त्या ठिकाणी अजितदादाच्या गटांना सुटली आणि वहिनींना या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यांचं चिन्ह जरी घड्याळ असेल पण या ठिकाणी मोदी मोदी साहेबांना निवडून आणण्याकरता, मोदी साहेबांना ताकद देण्याकरता त्या उभ्या आहेत. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुती झाल्यानंतर या ठिकाणी देवेंद्रजींना त्या ठिकाणी या याच्यामध्ये सु-, सुनि-, सुनेत्राताईंचा प्रचार करावा लागत आहे आणि ही जी सीट दिलेलं आहे हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे असं या ठिकाणी आपल्याला मी सांगतो. म्हणून आपण संभ्रमात पडू नका. रामोशी समाजाला या ठिकाणी माझी विनंती आहे की आपल्याला आपल्याकरता ज्यांनी केलंय, रामोशी समाजाचा इतिहास आहे की रामोशी समाज इमानदार मानला जातो, दिलेल्या शब्दाला शब्द जागल्या शब्दाला जागणारा समाज मानला जातो. जर आपल्याकरता आपल्याकरता एवढं जर यांनी केलं असेल, आदरणीय देवेंद्रजींनी, आदरणीय मोदीजींनी या ठिकाणी केलं असेल, तर या ठिकाणी महायुतीचा जे घड्याळ चिन्ह आहे त्या ठिकाणी त्याच्या पुढचं बटन दाबून आपण विजय करणं हे आपलं काम आहे. याच्यामध्ये खास करून मी आपल्याला सांगतो की आपल्याला जी मदत केलेली आहे, आपल्या समाजाला आज एक वेगळ्या उंचीवरती नेलेलं आहे, आपल्या समाजाला एवढं मोठं दिलेलं आहे, याचं कारण काय आहे? आपण काय देऊ शकतो त्यांना दुसरं? आपण आपल्याकडे काय आपली लायकी आहे की आपण त्या लोकांना, त्या पक्षाला, त्या नेत्याला आपण देऊ शकतो? आपल्याकरता फक्त एकच आहे की आपण फक्त मतदान देऊ शकतो. आणि त्या ठिकाणी देवेंद्रजींनी जी या ठिकाणी सीट दिलेला आहे, वहिनींना या ठिकाणी उभं केलेलं आहे, त्यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या चिन्हाच्या बटन समोरचं बटन दाबून आपण वहिनींना भरघोस मताने असं या ठिकाणी विजय, विजय करावा असं विनंती करतो. मी माझ्या जय मल्हार क्रांती संघटनेला या ठिकाणी सांगणार आहे. बाकीचं या तालुक्यामध्ये अनेक भांडण चालू होतं, पण भांडणावाले सुद्धा एक आता बाप्पून ती सगळे एकत्र बसलेले आहेत. बाप्पू तर एवढं मोठं चिडलं होतं, आम्हाला वाटलं आता ब-, लय पेटल्यात, आता इज्जत नाही, पण बाप्पू सुद्धा त्या ठिकाणी एकत्र आल्यात की काहीतरी वरती आपण जे लोक जे आहेत, देवेंद्र असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा अजितदादा असतील, यांना कुठं का वायना बापूंना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण एकत्र येऊ, एकत्र काम करू. आणि बापूही त्या ठिकाणी त्यांच्या शब्दाला मान देऊन आज एकत्र ताकदीने बापू या ठिकाणी ब-, तालुक्यामध्ये आणि मा-, महाराष्ट्रामध्ये काम करतात. त्यामुळं आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण ही मोठी मंडळी आहेत, हे मोठे नेते आहेत, त्यांच्या जे काय असेल ते त्यांच्या पातळीवर आहे, पण रामोशी समाजाला या ठिकाणी सांगतो की आपली उतराई करण्याची वेळ आलेली आहे. आपण जे आपल्याकरता ज्यांनी केलेलं आहे त्यांच्याकरता आपल्या करण्याची वेळ आलेली आहे. आपल्या दारात अनेक लोक येतात, अनेक लोक सांगतात की याला मतदान करा, त्याला मतदान करा, पण आपल्या डोक्यात राहू द्या की आपल्या डोक्यात एक घड्याळ पाहिजे. त्या घड्याळ जे आहे ती आपलं आहे, ती घड्याळ जे आहे ती मोदी साहेबांचं आहे, जे घड्याळ आहे ती देवेंद्रजींचं आहे, जे घड्याळ आहे ती अजितदादांचं आहे, या सर्व मंडळींचं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी त्या ताकदीने आपण उतरावं. आपल्या महामंडळ स्थापन झाल्यानंतर आपल्याला शंभर कोटीची, पन्नास कोटीची त्या ठिकाणी आपल्या महामंडळाला तरतूद केलेली आहे.
पाठीमागच्या काळामध्ये सहा महिने जर जरांगे पाटलांचं आंदोलन जर नसतं तर त्या ठिकाणी आपलं आतापर्यंत आपल्या आपल्या गोरगरीब जनतेला त्याच्यातला मोबदला मिळायला चालू झाला असता. आता या ठिकाणी ही झाल्यानंतर ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, त्यांच्या का अर्थ खाता आहे, म्हणजे त्यांच्या का तिजोरीची चावी त्यांच्या काय. त्यामुळं आपण या ठिकाणी यांच्या समोर विनंती करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये रामोशी बेडर बेरड समाजाकरता जी आर्थिक विकास उमा आद्य क्रांती राजा उमाजी नायकांच्या नावाने जे आर्थिक विकास महामंडळ बनवलेलं आहे, तर त्या महामंडळात किमान पाचशे कोटीची अजून तरतूद करून द्यावी अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. इथून पुढच्या काळामध्ये आपण आपल्याकरता दिवस खूप चांगले आहेत, पण आपण ज्यावेळेस इमानदारीने राहू, इमानदारीने वागू, इमानदारीने आता ज्यांनी आपल्याकरता केले त्यांच्या पाठीमागे जाऊ, तरच आपली कामं इथून पुढच्या काळामध्ये होत्यान. आपल्याकडे देण्याकरता काही नाही, आपण रोज हातावरती पोट भरून आपण त्या ठिकाणी आपले लोक लेकरं बाळं जगावतोय, पण आपण जर इमानदारीने ज्यांनी केलं त्यांच्या पाठीमागे जर राहिलो तर आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये परत आपल्या पूर्वजांसारखं, बहिर्जी नायकांसारखं, उमाजी नायकांसारखं की रामोशांनी शब्द दिला तर रामोशी शब्द पाळणार आहे, त्यामुळे यांना काही कमी पडणार नाही. आणि तुम्हाला एक सांगतो की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने Daulat nana Shitole या ठिकाणी या टीममध्ये आहे. महाराष्ट्राची जी दहा जणांची टीम आहे त्या टीममध्ये आपण आता आहे, त्यामुळं आपल्यालाही त्या ताकदीने आपल्यालाही त्या याची मिळणार आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन एकत्र काम करावं. जय मल्हार क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गावोगावी जाऊन आपल्या लोकांना त्या ठिकाणी हे चिन्ह घड्याळाचं आहे का आहे कसं आहे समजून सांगावं असं या ठिकाणी मी विनंती करतो. आणि ताई आजच म्हणजे त्या ठिकाणी आपण व या सुनेत्रा वहिनींचा विजय झाला ह्या निश्चित आहे, पण आपलं हे प्रोसेस म्हणून आपण त्या मतदानापर्यंत आपण जाणं गरजेचं आहे असं या ठिकाणी मी सांगतो. मी परत एकदा माझ्या समाजाला, स्टेजवरच्या सर्व मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.